चला नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी महत्वाची बातमी आली, तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्वाची बातमी आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आहे, महिन्याला तुम्हाला 7000 रुपये दिले जाणार आहे. किती? 7000 रुपये महिन्याला, त्यासोबत 5 लाख रुपये तुम्हाला आरोग्य सेवा आणि दरवर्षी 15,000 रुपये तुम्हाला दिले जाणार आहे देवदर्शनासाठी. ही सगळी माहिती विधेयक आलेला आहे, अधिकृतपणे आहे, शासनाचा निर्णय आहे. सगळी माहिती, सगळं विधेयक तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. ज्या महिलांचं वय वर्ष, ज्या महिला ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ नागरिक, जे पुरुष ज्येष्ठ नागरिक आहे, या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आता ज्येष्ठ नागरिक किती वयापर्यंत आहेत ते पण सांगणार आहे, कोणाला पैसे मिळणार आहेत हे सगळी माहिती देणार आहे. ज्या लाडक्या बहिणीचं वय वर्ष 21 ते 65 होतं, ज्या लाडकीचं 65 संपलेलं आहे, 66 झालंय, लाडकी बहीण योजनेतून त्या बाद झाल्या, त्या महिलांसाठी आनंदाची बातमी, त्या ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांना आता महिन्याला 1500 नाही तर महिन्याला सरकार 7000 रुपये दिले जाणार आहे. तर बघूया, या ठिकाणी जर पाहिलं असेल तर बघा हा GR आहे, हे विधेयक आहे. महाराष्ट्र विधानसभा व महाराष्ट्र विधान परिषद सादर केलेलं विधेयक आहे. या विधेयकामध्ये बघा खाली होते बघा, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांतर्फे बघा, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्यासंदर्भात हे विधेयक आहे आणि ते तात्काळ अंमलात येईल असं म्हटलेलं आहे. आता हे विधेयक तुम्हाला आपल्या टेलिग्रामला मिळून जाईल, एकदा बघून घ्या सगळं. आता व्याख्या दिलेली तुम्हाला, कशाची व्याख्या आहे की ही जी सुविधा दिली जाणार आहे ज्येष्ठ नागरिक, मग ज्येष्ठ नागरिक म्हणजे कोण? तर बघा व्याख्या दिली ज्येष्ठ नागरिकाचं, इतरत्र काही असेल तरीही ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचं, महाराष्ट्रातील व्यक्ती असणं गरजेचं आहे आणि त्या व्यक्तीचं पुरुष असेल किंवा ती महिला असेल चालणार आहे, वय वर्ष 65 किंवा त्यापेक्षा अधिक असावं, अशी व्यक्ती ज्येष्ठ नागरिक म्हणून गणली जाणार आहे आणि त्याच व्यक्तीला महिन्याला 7000, वर्षाला 15,000 देवदर्शनासाठी आणि 5 लाखापर्यंत आरोग्य सेवा मिळणार आहे. किती वय वर्ष? ज्या महिलांचं वय वर्ष 65 पूर्ण झालेलं आहे, ठीक आहे, 65 पूर्ण झालेलं आहे किंवा 65 पेक्षा जास्त आहे, ज्या पुरुषांचं वय वर्ष 65 पेक्षा जास्त आहे अशासाठी हा आहे. ठीक आहे, आता बघा एक सेकंद, हा झाले. त्याच्यानंतर आता सुविधा तुम्हाला कोणकोणत्या मिळणार आहेत थोडस बघा, इकडे घेतोय. ओके ठीक, नंबर 1, ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन निर्णय खालील सोयी सुविधा उपलब्ध करून देईल. नंबर 1, ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7000 रुपये मानधन दिले जाणार आहे. त्यासोबत 2 नंबर, ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास 5 लाख रुपयापर्यंत शासकीय तसंच निमशासकीय रुग्णालयामध्ये मोफत सुविधा दिली जाणार आहे. त्याच्यासोबत 3 नंबरचं, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी बघा, ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. त्यासोबत ज्येष्ठ नागरिकांना वारसा नसल्यास किंवा वारसा त्यांचा सांभाळ करीत नसल्यास, म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना वारसा नाहीये, मूल नाहीये, ठीक आहे, किंवा आहे पण ते सांभाळ करत नाहीत, अशा ज्येष्ठ नागरिकांना शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची, जेवण्याची इत्यादी सर्व सुविधा ही सरकार करणार आहे. या विधेयकाच्या मार्फत ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी सरकारने टोल फ्री क्रमांक सुद्धा दिलेला आहे. काही प्रश्न असतील, काही प्रॉब्लेम असेल किंवा या योजनेमध्ये तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे, कुठून फॉर्म भरायचा आहे, ही सगळी माहिती त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यासोबत बघा वर घेऊया आपण थोडंसं, हा हे सगळं GR तुम्हाला मिळून जाईल, काय काळजी करू नका. उद्देश आणि कारण, नेमकं याचा उद्देश काय आहे, कारण काय, कशामुळे तुम्ही ज्येष्ठ नागरिकांना देतायत 7000 रुपये महिन्याला देण्यामागचं कारण काय, तुम्ही लाडकीला 1500 द्यायलाच तुम्हाला नाकी नऊ आले. बघूया आता या ठिकाणी यांचं काय म्हणणं आहे. तर बघा, उद्देश आणि कारण याचं निवेदन. महाराष्ट्र राज्यातील दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेमध्ये जीवन जगत आहेत. वृद्धापकाळामध्ये त्यांना विविध शारीरिक व्याधी आहेत, आजार आहेत, जडलेले असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे पैसे नसतात आणि त्यांना कोणीही आर्थिक मदत सुद्धा करत नाही. या कारणामुळे तुम्हाला सरकार 7000 रुपये देत आहे, 5 लाखापर्यंत आरोग्य विमा देत आहे, त्यासोबत देवदर्शनासाठी तुम्हाला 15,000 देत आहे. बघा अशा परिस्थितीमध्ये थोडं वरती घेऊ आपण, हा थोडस वाढवतो. ओके, काय बघा एक सेकंद बघा काय म्हणतोय. अशा परिस्थितीमध्ये 70 वर्षावरील वृद्धांसाठी, 70 वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वय वंदन योजना आणलेली आहे. रेल्वेतर्फे 60 व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये 50% आणि 65 व त्यावरील वर्ष वय असलेल्या पुरुष प्रवाशांना 50% तिकिटामध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाने सुद्धा ज्येष्ठ महिला आणि पुरुषांना तिकिटामध्ये 50% सवलत दिलेली आहे. त्याच्यासोबत जे ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनेसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनासाठी कमीत कमी 65 वर्ष पूर्ण आणि त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. आता बघा खालचं, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांना आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सुविधा सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. बघा, विधान भवन मुंबई दिनांक 2 जुलै 2025 डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील प्रभारी सदस्य आहेत, त्यांनी केलंय. त्याच्यानंतर बघा पुढचं, वित्तीय स्थापन विधेयकाच्या खंड 3 अन्वये वयाची 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा 7000 रुपये आर्थिक, बघा इथे दिले, बघा तुम्हाला कुठे गेले ते, एक सेकंद, हो सापडत नाही, एक सेकंद, दिसतंय, ओके, थोडस केलं मोठं, ठीक आहे, क्लिअर आहे. बघा, विधेयकाच्या खंड 3 अन्वये वयाची 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या मानधनापोटी, मानधनापोटी काय, दरमहा 7000 रुपये आर्थिक सहाय्य सोबत 5 लाखा रुपयापर्यंत शासकीय तसंच निमशासकीय रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य सेवा आणि दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी विविध देवदर्शना जायचे त्यांना पैसे नसतात त्यासाठी 15,000 रुपयापर्यंत अनुदान. ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारसा नसेल किंवा वारसा आहे पण त्यांचा सांभाळ करत नसल्यास शासनाच्या मार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची जेवणाची तरतूद करण्यात आली असून त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यायच्या सोयी सुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत या अधिनियमावरील खर्च नमूद करणे शक्य नाही. ठीक आहे. विधान भवन मुंबई दिनांक 15 जुलै, बघा 15 जुलै 2025, जितेंद्र भोळे सचिव एक महाराष्ट्र विधानसभा आहे. आणि आता मग हे तुम्हाला म्हणायचे फॉर्म कसे भरायचे, ठीक आहे. आता तर हे सांगितले, आता हे फॉर्म कसे भरायचे याची सुविधा आता याच्यावर निविदा निघणार आहे. याच्या मग जसं तुमच्या लाडके बहीण चर्चा झाली होती मग फॉर्म भरायला, तसं तुमचे फॉर्म भरायला याची सुरुवात होईल. तर जसे तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात होईल या संदर्भात माहिती आली की मी तुम्हाला नक्की माहिती देईल. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आहेत, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि सगळ्या ग्रामीण भागातील शहरी भागातील ज्या महिलांचं वय वर्ष 65 पूर्ण झालेलं आहे अशा महिलांपर्यंत, ज्या पुरुषांचं वय वर्ष 65 झालं आहे अशा सर्व पुरुषांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या, कारण खूप महत्त्वाचा आहे, कारण हे पैसे मिळणार आहेत.
पाठपुरावा केला तर लवकरच ही जे यांचे तुमचे फॉर्म भरण्यासंदर्भात त्यांचे काय नियोजन असणार आहे हे सगळं होईल आणि झाल्यानंतर मी तुम्हाला ती माहिती देईल. त्यामुळे या व्हिडिओची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून महत्त्वाचे अपडेट आल्यानंतर तुमच्यापर्यंत मिळेल. ठीक आहे, थांबतो.